नमस्कार पालक मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का आपल्या फुफ्फुसाची एकूण क्षमता सहा लिटर पर्यंत आहे, पण रोजच्या श्वासामध्ये आपण वापरतो फक्त पाचशे मिलीलिटर. म्हणजे आपण आपल्या फुफ्फुसाची फक्त दहा टक्के क्षमता वापरतो. आणि हा जो अपुरा श्वास आहे त्याच्यामुळेच ताण, चिडचिड, अपुरी झोप, लक्ष विचलित होणं ह्या सगळ्या समस्यांचं मूळ कारण आहे. पण एक चांगली बातमी आहे, फक्त काही मिनिटांचा दीर्घ श्वसनाचा अभ्यास तुमच्या ह्या सर्व प्रॉब्लेम पासून, ह्या सर्व त्रासापासून मुक्तता देऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दीर्घ श्वसन करण्याची योग्य पद्धत काय आहे, त्याच्या मागचा वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे आणि त्याचा शरीरावर आणि मनावर कोणकोणत्या पद्धतीने फायदे होतात ते आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर रवी, तुमच्या लहान मुलांचा हॉलिस्टिक वेलनेस कोच. आज आपण बघणार आहोत दीर्घ श्वसन. चला सुरू करूया. आपल्या फुफ्फुसांची एकूण क्षमता जवळजवळ सहा लिटर असते, पण आपल्या दैनंदिनच्या सामान्य आयुष्यामध्ये आपण जेव्हा श्वास घेतो तो वरवर श्वास घेतो आणि त्याच्यामुळे आपण आपल्या फुफ्फुसांमध्ये फक्त पाचशे एम एल पर्यंत जास्तीत जास्त तेपत आपण श्वास घेतो. म्हणजे आपण आपल्या फुफ्फुसांचा जो नव्वद टक्के क्षमतेचा वापर करतच नाही, फक्त दहा टक्के क्षमतेनुसार आपण फुफ्फुसांचा वापर करतो. म्हणजे हे असं झालं की आपल्याकडे जी टाकी आहे पाण्याची तिची क्षमता आहे सहा लिटर आणि आपण वापरतोय एक कप पाणी. तर आपल्या फुफ्फुसांचा जर जास्तीत जास्त वापर केला तर जो ऑक्सिजन आहे शरीरामध्ये जाणारा, फुफ्फुसांमध्ये जाणारा आहे, तो आपल्याला जास्तीत जास्त मिळेल. जितका ऑक्सिजन शरीरामध्ये जास्त तितकं रक्ताभिसरण चांगलं, प्रत्येक पेशीला मिळणारा ऑक्सिजनचं प्रमाण ज्याला आपण सेल्युलर ऑक्सिजनेशन म्हणतो ते चांगलं आणि त्याचा परिणाम सगळ्या शरीरावर चांगला दिसेल. म्हणजे आपल्या दैनंदिन आयुष्यामधले जे मोठे त्रास आहेत, तणाव, ताण, थकवा, चिडचिड, झोप पूर्ण होत नाही, कोणत्याच गोष्टीमध्ये आपलं लक्ष लागत नाही, याचं जे मूळ कारण बघितलं तर आपण जो अपुरा श्वास घेतो ना ते आहे. हा जर आपण श्वास पूर्ण खोलवर जर घेतला तर याचा परिणाम खूप चांगला दिसेल आणि हे सगळे प्रॉब्लेम आहेत हे लवकर सॉल्व्ह होतील. आपण दैनंदिन आयुष्यामध्ये हा सामान्य किंवा नॉर्मल ब्रिदिंग चालू असतं, सामान्य श्वसन चालू असतं. बेसिकली सामान्य श्वसन आणि दीर्घ श्वसन याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. आपण जो दैनंदिन आयुष्यात श्वास घेतो तो सामान्य श्वास असतो, तो वरवरचा असतो, तो वेगवान असतो आणि तो फक्त छातीपर्यंत मर्यादित असतो. पण याच्याच उलट जे दीर्घ श्वसन करतो तर दीर्घ श्वसन हे मंद संथ गतीने असतं, ते खोल असतं.
दीर्घ श्वसन करताना आपला जो श्वास आहे तो पोटापर्यंत जातो, त्याच्यामुळे दीर्घ श्वसनाचा जास्तीत जास्त फायदा होतो आणि ऑक्सिजन किंवा फुफ्फुसांचा हा वापर जास्त केला जातो याच्यामध्ये. आणि याच्यामुळे होतं काय, सामान्य श्वासामध्ये आपल्या शरीराचा स्ट्रेस मोड ऑन असतो, तो चालू राहतो. पण याच्या उलट ज्यावेळेस आपण दीर्घ श्वसन करतो, दीर्घ श्वसनामुळे आपली जी पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम आहे ती ऍक्टिव्हेट होती आणि त्याच्यामुळे आपण एक रिलॅक्सेशन मोडमध्ये जातो. आता आपण बघूया दीर्घ श्वसनाचे शरीरावर होणारे फायदे. याचा सर्वात मोठा आणि चांगला फायदा जो दिसतो तो फुफ्फुसांवर किंवा आपल्या श्वसन प्रणालीवर. ज्यावेळेस आपण दीर्घ श्वसन घेतो त्यावेळेस मंद संथ गतीने श्वास दीर्घ पद्धतीने आतमध्ये घेतो. हा जो श्वास आहे हा फुफ्फुसांच्या ज्या बारीक पोकळ्या असतात, ज्याला अल्व्हिओलाय म्हणतात, ह्या फुग्यासारख्या पोकळ्यांपर्यंत हा ऑक्सिजन, हा श्वास पोहोचतो. याच्यामुळे हे अल्व्हिओलार रेस्पिरेशन सुरू होतं. जितका श्वास दीर्घ, संथ, मंद गतीने आणि खोलवर जाईल तितकं ते ऑक्सिजनचं प्रमाण जे आहे ते अल्व्हिओलाय पर्यंत जाईल आणि अल्व्हिओलाय आणि ज्या रक्तवाहिनी असतात त्याच्यामधलं जे श्वासाचं ऑक्सिजनचं आदान प्रदान जे आहे ते चांगलं होतं. म्हणजे ह्या दीर्घ श्वासामुळे डायरेक्ट सेल्युलर ऑक्सिजनेशन किंवा अल्व्हिओलार ऑक्सिजनेशन जे आहे ते सुधारतं. याच्याच परिणाम म्हणून लंग्सचं जो कॉम्प्लायन्स आहे किंवा लंगची जी प्रसारण पावण्याची क्षमता आहे ती जास्त सुधारते. फुफ्फुसं जितकी प्रसारण पावतील तितका श्वासाचा किंवा ऑक्सिजनचं प्रमाण आतमध्ये येईल आणि तितकं शरीराला जास्त फायदा. दीर्घ श्वसनाचा दुसरा फायदा हा आपला पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टम याच्यावर दिसतो. पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टम दीर्घ श्वसनामुळे ऍक्टिव्हेट होते आणि त्याच्यामुळे आपल्या श्वासाचा वेग कमी होतो, आपला जो हृदयाचा धडधडण्याचा वेग आहे किंवा हार्ट रेट आहे तो कमी होतो, हृदयाचे ठोके कमी होते आणि शरीराला एक प्रकारची शांतता आणि स्थिरता येते. आणि तसंच जर आपण नियमितपणे जर दीर्घ श्वसन केलं तर शरीरामध्ये तयार होणारं जे स्ट्रेस हॉर्मोन आहे, जे कॉर्टिसॉल नावाचं आहे, त्याचं प्रमाण कमी होतो आणि त्याच्यामुळे ताणतणावावर आपोआप परिणाम दिसून येतो, ताणतणाव कमी होतो. तिसरा फायदा जो आहे तो हृदयावर दिसून येतो. ज्यावेळेस आपण दीर्घ श्वसन करतो त्यावेळेस श्वासाचा वेग कमी होतो. श्वासाचा वेग कमी झाल्यामुळे जी हृदयाची धडधड आहे, हृदयाचा जो हार्ट रेट आहे तो कमी व्हायला मदत होतो. हृदयाचा हार्ट रेट कमी झाल्यामुळे जी आकुंचन आणि प्रसरण पावण्याची क्षमता असते ती व्यवस्थित होते. याचा परिणाम हृदय आणि श्वसन प्रक्रिया जी आहे म्हणजे हृदय आणि फुफ्फुस यांच्यामध्ये एक प्रकारचा सिंक निर्माण होतो, एक समतोल निर्माण होतो आणि याच्यामुळेच आपलं हृदय जे अधिक लवचिक होतं आणि त्याच्यावर अधिक ताण जरी आला तरी ते सहन करण्यास सक्षम.
आणि ज्यावेळेस आपण दीर्घ श्वसन करतो तर त्याचा परिणाम म्हणून डायरेक्ट हे जे डोपामाइन आणि सेरोटोनिन हॉर्मोन्स आहेत त्यांचं स्त्रवणाचं काम वाढतं, त्यांची शरीरातली पातळी वाढते आणि मग आपला मूड सुधारतो, आपला ताणतणाव कमी होतो, आपल्याला समाधानी आनंदी असं एक वातावरण तयार होतं. आणि त्याचा परिणाम डायरेक्ट आपल्याला आपली चिंता, टेन्शन, स्ट्रेस आणि जो एक डिप्रेशन किंवा उदासीपणा असतो त्याच्यावर दिसून येतो. त्यामुळेच अशा कंडिशन्समध्ये जिथे आपल्याला टेन्शन जास्त आहे, स्ट्रेस आहे, डिप्रेशन आहे किंवा बीपीचा त्रास आहे, अशा ठिकाणी अशा वेळेस जर आपण दीर्घ श्वसनाचा रेग्युलर सराव केला तर ह्या सगळ्या गोष्टी कमी होण्यास मदत होते. तसंच दीर्घ श्वसनामुळे आपल्या ज्या मेंदूचे कॉग्निटिव्ह फंक्शन्स आहेत म्हणजे स्मरणशक्ती, एखाद्या ठिकाणी लक्ष केंद्रित करण्याची क्षमता किंवा आकलन क्षमता याच्यावर खूप चांगला परिणाम होतो. ऑक्सिजनचं इंटेक ह्या दीर्घ श्वसनामुळे जास्त असल्यामुळे डायरेक्ट याचा परिणाम मेंदूवर होतो आणि हे जे कॉग्निटिव्ह फंक्शन आहे हे सुधारले जातात. पुढचा फायदा जो आहे दीर्घ श्वसनाचा तो म्हणजे झोपेवर चांगला परिणाम. झोपायच्या आधी जर आपण दीर्घ श्वसन केलं तर मेंदूला ऑक्सिजनचं प्रमाण जास्त मिळाल्यामुळे एक झोपण्याची तयारी चांगली होते आणि त्याच्यामुळे जी झोप लागते ही शांत, स्वप्नविरहित आणि गाढ झोप लागते. त्याच्यामुळे ज्यांना इन्सोमनिया किंवा निद्रानाश ह्या आजाराचा त्रास आहे त्यांच्यासाठी दीर्घ श्वसन हे खूप चांगलं आहे. सहावा फायदा आहे ते आपल्या पचनक्रिया सुधारण्यामध्ये आणि इम्युनिटी वाढण्यामध्ये याचा खूप चांगला फायदा होतो. दीर्घ श्वसन केल्यामुळे आपल्या शरीराची पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टम ऍक्टिव्हेट होते, त्याच्यामुळे गॅस्ट्रिक मोटॅलिटी किंवा सलायवेशन ह्या प्रक्रियांमध्ये खूप प्रचंड सुधारणा दिसून येते आणि याचा परिणाम डायरेक्ट आपल्या पचनक्रियेवर, आपल्या डायजेशनवर, मेटाबॉलिझमवर दिसून येतो आणि पचनक्रिया सुधारते. तसंच याचा परिणाम म्हणून दीर्घ श्वसनामुळे ऑक्सिजनचं प्रमाण वाढल्यामुळे आपली इम्युनिटी जी आहे, प्रतिकारक क्षमता जी आहे ती खूप चांगली वाढते आणि त्याच्यामुळे जे सारखे वारंवार होणारे आजार आहेत ते कमी व्हायला मदत होतात. याचा पुढचा फायदा आपल्या लहान मुलांमध्ये जो दिसतो तो एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती वाढते. एखाद्या विषयावर आपण अभ्यास करत असो तर त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करण्याचं प्रमाण खूप चांगलं वाढतं. तसंच मुलांमध्ये भावनिक नियंत्रण म्हणजेच इमोशनल रेग्युलेशन आणि चिडचिड जे टँट्रम्स म्हणतो आपण हे कमी होण्यात पण खूप चांगलं आहे. तर आता हे झाले की दीर्घ श्वसनाचे मुख्य जे काही फायदे आहेत त्याच्याबद्दल. आता आपण दीर्घ श्वसन कसं करायचं हे बघूया. दीर्घ श्वसनामध्ये आपल्याला अपेक्षित असतं मंद, हळू आणि खोलवर श्वास घेणं. आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये आपण जो वरवरचा श्वास घेत असतो त्याच्यावर कंट्रोल करण्यासाठी, त्याच्यावर आपण पुढे जाण्यासाठी दीर्घ श्वसनाचा उपयोग करतो. तर दीर्घ श्वसन सुरू करण्याच्या आधी दीर्घ श्वसनाची बसण्याची जी स्थिती आहे ती महत्वाची आहे.
दीर्घ श्वसनासाठी आपण एक तर ही आरामदायी परिस्थिती आहे, म्हणजे सहज सहजासन आहे, त्याच्यामध्ये बसू शकतो, वज्रासनामध्ये बसू शकतो किंवा पद्मासनामध्ये बसू शकतो. दीर्घ श्वसन करण्याच्या वेळेस आपले दोन्ही हात जे आहेत ते सुरुवातीला ज्ञानमुद्रेमध्ये असतात. ज्ञानमुद्रेसाठी आपले अंगठा आणि जे तर्जनीचं बोट आहे एकमेकांवर अलगद टेकलेलं आणि हे दोन्ही हात आपल्या गुडघ्यांवर, अशा पद्धतीने आपण ही जी ज्ञानमुद्रा आहे ती घेतो. पाठीचा कणा ताठ असतो, मान सरळ असते आणि लक्ष जे आहे ते पूर्णपणे श्वासावर केंद्रित असते. दैनंदिन आयुष्यामधला जो श्वास आहे, जे श्वसन आहे, ते आपण बऱ्याच वेळा छातीमधून करत असतो. म्हणजे आपण श्वास घेताना आपली छाती फुगते आणि श्वास सोडताना छाती आतमध्ये जाते. दीर्घ श्वसनामध्ये छातीचा वापर खूप कमी करून पोटामध्ये श्वास घेणं हे अपेक्षित असतं. मग हे लक्षात ठेवण्यासाठी आपण आपला उजवा हात जो आहे तो छातीवर आणि डावा हात जो आहे तो पोटावर ठेवून आपण दीर्घ श्वसनाचा सराव करू शकतो. याच्यामध्ये आपण दीर्घ श्वसनाचा सराव करताना एक हात, उजवा हात छातीवर, डावा हात पोटावर. श्वास घेताना आपला श्वास हा पोटातून येईल याची काळजी घेतो. श्वास घेताना पोट फुगलेलं पाहिजे आणि श्वास सोडताना पोट जे आहे ते आतमध्ये गेलं पाहिजे. म्हणजे ह्या दीर्घ श्वसनामध्ये जी हालचाल होईल ती फक्त पोटाची होईल, छातीची हालचाल यामध्ये अपेक्षित नाही आणि ते मॉनिटर करण्यासाठी आपल्याला ह्या दोन हातांची आवश्यकता असते. आता आपण दीर्घ श्वसन कसं करायचं हे करून बघूया. तर दीर्घ श्वसन कसं करायचं ते बघूया. दीर्घ श्वसनामध्ये आपण सुरुवातीला स्थिती घेतली आहे आसनाची. ही आता आपण पद्मासन घेतलेलं आहे. दोन्ही हाताची ज्ञानमुद्रा आपण दोन्ही गुडघ्यांवर ठेवली आहे. पाठीचा कणा ताठ, मान सरळ, डोळे अलगद मिटून घेऊया. सुरुवातीला सर्व लक्ष आपल्या श्वसनावर. सामान्य श्वास आत येतोय, सामान्य श्वास जातोय. श्वासावर कोणत्याही प्रकारचा कंट्रोल नाही. असे सुरुवातीला तीन ते चार श्वास सामान्यपणे नॉर्मल जसं आपण श्वसन करतो तसे घ्यायचे आहे. आणि दीर्घ श्वसनाच्या सुरुवातीला उजवा हात छातीवर, डावा हात पोटावर. आता आपण करणार आहोत दीर्घ श्वसनाला सुरुवात. श्वास घेताना श्वास आत पोटापर्यंत आणि श्वास घेताना पोट बाहेर येणं अपेक्षित आहे. श्वास बाहेर, पोट आतमध्ये. श्वास आत, पोट बाहेर. श्वास बाहेर, पोट आत. श्वास आत, पोट बाहेर. श्वास बाहेर, पोट आत.
दोन्ही हात ज्ञानमुद्रेत, डोळे अलगद उघडलेले. तर हे आपण दीर्घ श्वसन करताना पोटाची हालचाल कशी नियंत्रित राहील हे कसं करायचं ते बघितलंय. दीर्घ श्वसन करताना आपण सुरुवातीला चार सेकंद श्वास आतमध्ये घेऊन चार सेकंद श्वास बाहेर सोडण्याची प्रॅक्टिस करतो. हे करताना आपल्याला किंवा लहान मुलांना आपल्या ज्या शरीराच्या क्षमतेनुसार या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. इथे कोणत्याही प्रकारची जोर जबरदस्ती नको आहे की चार सेकंद श्वास घेतला पाहिजे, पाच सेकंदच घेतला पाहिजे, सहा सेकंदच घेतला पाहिजे, याची जोर जबरदस्ती करायची गरज नाहीये. आपली जेवढी शरीराची क्षमता असेल तिथून सुरुवात करून हळूहळू आपण चार सेकंद, पाच सेकंद, आठ सेकंद, दहा सेकंदापर्यंत आपल्या क्षमतेचा विस्तार करू शकतो. त्याच्यामुळे सुरुवात आपण तीन किंवा चार सेकंदापासून चालू करतो. तीन चार सेकंद श्वास आतमध्ये हळूहळू दीर्घ पद्धतीने आणि हळूहळू श्वास सोडताना तीन ते चार सेकंदामध्ये बाहेर काढतो. तर ही झाली त्याची पद्धत. आपण आता चार सेकंद श्वास आतमध्ये घेणार आहे, चार सेकंद श्वास बाहेर काढणार आहे. आता हे काउंटिंग सकं बघूया आपण. दोन्ही हाताची ज्ञान मुद्रा, पाठीचा कणा ताठ, मान सरळ, डोळे अलगद मिटलेले, संत श्वास चालू आहे. नॉर्मल आपला श्वास जसा येतोय तसा येतोय, कोणती जोर जबरदस्ती नाही, कोणताही कंट्रोल नाही. श्वास येतोय, श्वास जातोय. आपलं संपूर्ण लक्ष श्वासावर. आता आपण सुरू करणार आहोत दीर्घ श्वसन. दीर्घ श्वसन सुरू करताना उजवा हात आपला छातीवर, डावा हात पोटावर. आता आपण अंकांसह दीर्घ श्वसन करणार आहोत. चार अंकांमध्ये श्वास आतमध्ये घेणार आहे. श्वास आतमध्ये घेताना पोट बाहेर आणि चार अंकांमध्ये आपण श्वास सोडणार आहोत. श्वास सोडताना पोट आतमध्ये. हे दोन्ही करताना श्वास हा मंद गतीने दीर्घ आणि खोल घ्यायचा आहे, हळूहळू घ्यायचा आहे. सुरू करूया दीर्घ श्वसन. चार अंकांमध्ये श्वास आतमध्ये आणि पोट बाहेर, हळूहळू श्वास घेत. एक, दोन, तीन, चार. श्वास बाहेर, पोट आतमध्ये. एक, दोन, तीन, चार. पुन्हा एकदा श्वास आतमध्ये, पोट बाहेर. एक, दोन, तीन, चार. श्वास बाहेर, पोट आतमध्ये. एक, दोन, तीन, चार. श्वास आतमध्ये, पोट बाहेर. एक, दोन, तीन, चार. श्वास बाहेर, पोट आतमध्ये. एक, दोन, तीन, चार.
दोन्ही हात ज्ञानमुद्रेत, हळूहळू डोळे उघडायचे आहेत. तर पालक मित्रांनो, आपण हा दीर्घ श्वसनाचा सुरुवात करताना सुरुवातीला एक मिनिटं, तीन मिनिटं अशी सुरुवात करून हळूहळू हा सराव वाढवायचा आहे. नंतर कमीत कमी पाच ते दहा मिनिटापर्यंत जर आपण नियमित सराव केला तर आपण जे मगाशी जे फायदे बघितले होते ते आपल्याला हळूहळू दिसायला लागतील. आता एक महत्त्वाची सूचना, बऱ्याच वेळा काही जण श्वास घेताना, श्वास सोडताना आपल्या शरीराच्या क्षमतेपेक्षा जास्त करायचा प्रयत्न करतात किंवा श्वास घेताना जर आपल्याला चक्कर आली, दम लागला, श्वास घेताना त्रास होतोय, असं काही असेल तर हा व्यायाम इथे थांबवायचा आहे, हे श्वसन इथे थांबवायचं आहे. आणि इथून पुढे ज्यावेळेस आपण दीर्घ श्वसनाचा प्रॅक्टिस करणार असो त्यावेळेस आपल्याला डॉक्टरांचा किंवा योगतज्ञांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. तर पालक मित्रांनो, लक्षात घ्या, दीर्घ श्वसन ही काही श्वासाची एक प्रक्रिया नाही, तर ही एक आयुष्याची सवय आहे. दररोज पाच मिनिटं सकाळी आणि पाच मिनिटं रात्री जर आपण दीर्घ श्वसनाचा नियमित सराव केला तर आपल्या आयुष्यातील जे तणाव, स्ट्रेस, चिंता, काळजी किंवा शांत झोपे न येणं ह्या ज्या गोष्टी आहेत याच्यावर खूप चांगला परिणाम दिसेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या पालक मित्रांबरोबर तुमच्या इतर ग्रुप्समध्ये शेअर करायला विसरू नका आणि अजूनही तुम्ही हा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.